नमस्कार, जय भीम. DAINIK BAHUJAN SAURABHच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज देश विदेशात ज्या महत्त्वाच्या घडामोडी झालेले, राहुल गांधीची यात्रा आणि बीजेपीवरती हमला, आर एस एसवरती हमला हा अत्यंत रोचक आणि सर्व लोकांना धक्का देणार आहे, बीजेपीच्या स्पेशली माणसांना, याकरता की त्यांनी आर एस एसवरती पहिल्यांदा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये इंटरनॅशनल लेवलवरती हमला केल्याचं दिसतंय. संपूर्ण जगात त्याचं त्याला हे करण्यात आलेलं आहे, ट्रोल करण्यात आलं आहे, त्याला पाहण्यात आलेलं आहे आणि यांचे जे जे काही कारस्थानं होते ते सर्वच्या सर्व त्यांनी सांगितलं की इव्हन चीफ इलेक्शन कमिशन सुद्धा यांनी मॅनेज केलेलं आहे, तो जर नसता तर शंभरपेक्षा कमी सीटा त्यांच्या आल्या असत्या. अशा पद्धतीचं वक्तव्य करणं म्हणजे निश्चितच आहे बीजेपीच्या सूत्राकडनं त्याचं मोठ्या प्रमाणात खंडन करून त्यांच्यावरती राष्ट्र राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशा पद्धतीचं एक आहे. काँग्रेसच्याकडनं असं झालेलं आहे की नरेंद्र मोदींनी वेगवेगळ्या देशामध्ये काय काय भारताच्या विरोधात बोललेले हे सर्वच्या सर्व व्हिडिओ आलेले आहे. दोघांमध्ये घमासान आहे. आता तिकडनं आल्याच्या नंतर हे होईल. दुसरी एक महत्वाची बाब तिथे आलेली आहे की नितीश सरकार आणि हे जे बाकीच्या चंद्रबाबू नायडूची सरकार कशी पाडावी याच्याकरता मोठ्या प्रमाणामध्ये तिथे हालचाली सुरू झालेल्या आहे. अमेरिका तुम्हाला माहिती आहे की एक मोठं सर्व पूर्ण I T त्याच्या स्पेसमध्ये ते लोक बसलेले आहेत आणि भारताच्या प्रत्येक माणसावरतीच्या गतिविधीवरती त्यांचं लक्ष आहे. अशा स्थितीमध्ये काही एक व्हिडिओ आलेला आहे, त्याच्यामध्ये असं स्पष्ट झालेलं आहे की सी I A नाही पाहिजे आहे की ते कमीत कमी त्यांची एक सरकार पडावी, मोदी सरकार पडावी, अशा पद्धतीचा तो व्हिडिओ आहे. त्याच्यामुळे निश्चितच सर्व लोकांना चिंताजनक आहे. आज तसंच मुंबई इथे नागपूरच्या एक दोन महत्वाच्या घडामोडी झालेल्या आहेत. तिथे बावनकुळे म्हणून आपले इथले पालकमंत्री आमदार होते, आमदार आहेत आणि त्यांच्या मुलांनी ओढून मोठ्या प्रमाणात एकशे पन्नासच्या स्पीडने अनेक लोकांना चेंगरलं, मेलं कोणी नाही, परंतु अशा पद्धतीची ती एक बातमी होती. एक मोठ्या प्रमाणामध्ये विश्व हिंदू हिंदू परिषदेची एक सभा झालेली आहे, त्याच्यामध्ये तीस पेक्षा जास्त निवृत्त हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाचे काही जजेस त्याच्यामध्ये उपस्थित होते हिंदू विश्व हिंदू परिषदेमध्ये. त्यामुळे मोठा धक्का बसलेला आहे की अनेक लोक ज्युडिशियरीमध्ये आर एस एस आणि विश्व हिंदू परिषद सोबत जोडलेले आहेत आणि आपापल्या गतिविधी सुप्तपणाने करताना दिसत आहेत. त्याच्यामुळे निश्चितच या देशात अनेक मायनॉरिटीज, मुस्लिम्स आणि या लोकांना न्याय मिळण्याची शक्यता कमी झालेली आहे. अशा पद्धतीने सर्वांना धक्कादायक बातम्या सगळीकडे आलेले आहेत. आज आम्ही पुन्हा आज राहुल गांधींची भेट कमल हॅरिसन हिच्यासोबत अमेरिकेमध्ये होणार आहे, जी अध्यक्षपदाची उमेदवारी आहे. त्यामुळे काही ना काहीतरी प्रमाणामध्ये मोठा काही बदल होईल अशी अपेक्षा अमेरिकन सिटीजन्स करतायत. आज ह्या सर्व गोष्टीचा अहवाल वेगवेगळ्या टी व्ही आणि यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सर्व अवेलेबल आहे. जे काही सवयीने तुम्हाला पाहता येईल ते पाहायचं. आज नेहमीप्रमाणे आम्ही एक बुद्धाच्या सिरियलमधनं एक छोटीशी क्लिप दाखव. बुद्धाला सातत्यानं बदनाम करण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि ज्यावेळेस याच्यात राज्य आपल्या तिथल्या सभेमध्ये सर्वांच्या समक्ष एक स्त्री तिथे होते आणि तिथे बुद्धावरती लांछन लावते की मी तिच्यामुळे गर्भ मी बुद्धामुळे गर्भवती झालेली आहे. आणि ज्यावेळेस तिला तपासतात आणि त्याच्यानंतर तिने जे पोटाला जे बांधून आणलेलं असते ते खाली पडते आणि सर्वच्या सर्व तिचा भंडाफोड होते. त्याच्यात अजातशत्रू हा तिथला राजा असल्यामुळे त्यांनी ताबडतोब तिला थांबवतात, कारागृहात टाकतात आणि नंतर त्याच्या मागे कोणाचं षडयंत्र होतं तर त्याच्यात नंतर मग ते सर्व लक्षात येते की या या लोकांना बुद्धाचं बुद्धाला बुद्धाला बदनाम करण्याचा देवदत्ताचा हा प्लान होता आणि देवदत्ता कशा पद्धतीने तो झालाय. अनेकदा लोकांनी त्याला याचं उदाहरण दिलं असेल, बुद्धिस्ट लोकांना माहिती असेल, परंतु त्यामागे किती षडयंत्र सुरू होते बुद्धाला बुद्धाला वेगवेगळ्या पद्धतीने इंटेलेक्च्युअल लेवलवरती, चारित्र्याच्या दृष्टिकोनातून असे शेकडो प्रयत्न केले, परंतु बुद्ध बुद्धच होते, त्याच्यामुळे ते काही सर्व फेल झाले. हे सर्व गोष्टी तुम्हा आम्हा सर्व लोकांना लक्षात ठेवल्या पाहिजे की चारित्र्यवान माणूस, सच्चा माणूस आणि निर्भीड माणूस आणि अभ्यासू आणि हुशार माणूस याची याची कधीही त्याला त्याला सर्वच घाबरत असतात. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना का घाबरत होते आणि त्यांनी एवढ्या हजारो वर्षाची जी परंपरा पूर्ण मोडून काढलेली आहे. आज सर्व लोक जेवढे जेलमधनं परत येत आहेत त्यांनी सर्वांनी आपल्या कॉन्स्टिट्यूशनला डोक्याला लावलेलं आहे. या भारत देशावरती जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार आहेत ते आता सर्व लोक दिवसेंदिवस बाबासाहेब सर्वांच्या मनात रुजत आहेत आणि अशा रीतीने बीजेपीचा त्याच्यात नाश होईल. जेवढ्या जेवढ्या प्रमाणामध्ये हे लोक अत्याचार करतील आणि अन्याय करतील बीजेपीचे लोक, तेवढ्या तेवढ्या प्रमाणात त्याचा नाश झाल्याशिवाय राहणार नाही. अशा पद्धतीची भूमिका भारतात आहे. चला बघूया आपण बुद्ध या सिरियल मधला हा छोटासा क्लिप तुम्हाला प्रेझेंट करतोय, बघूया.
बुद्ध की।
रुक जाओ, कौन हो तुम? इस तरह से राजसभा में आने का अर्थ समझती हो?
आने के लिए विवश थी मैं। मैं इस भरी सभा में बुद्ध से कुछ प्रश्नों के उत्तर चाहती हूँ।
तुमको जो कुछ भी कहना है बुद्ध के संग में जाकर पूछ सकती हो। चली जाओ यहां से।
कुलगुरु, पूछने दीजिए इसे, अगर बुद्ध को कोई आपत्ति ना हो। क्या पूछना चाहती हो तुम?
मुनि गौतम, आप धर्म का बहुत उपदेश देते हैं, आपका मान सम्मान भी बहुत है, किंतु आपको मुझ अबला की कोई चिंता नहीं जिसे आपने गर्भवती बनाया है। मेरे गर्भ में आपका बच्चा पल रहा है, पल रहा है। क्या आप इसका उत्तरदायित्व नहीं लेंगे?
ए, निर्लज्ज स्त्री, इस तरह का लांछन लगाते हुए तुझे लाज नहीं आई? जानती नहीं बुद्ध वासनाओं से परे है।
अरे बड़े बड़े ऋषि मुनि भी काम वासना के सामने घुटने टेक देते हैं।
तू जानती नहीं कि तूने किस पे दोषारोपण किया है।
पुत्री, केवल दो ही लोग इस बात की पुष्टि कर सकते हैं कि ये सत्य है या असत्य, और वो हैं तुम और मैं।
पकड़ो इसे। महाराज, यदि आपकी आज्ञा हो तो इसे पकड़वाएं, इसके मुंह से सच उगलवाएं कि किसका पाप ये बुद्ध के गले बांधना चाहती है। उन्हें हमारे बुद्ध पे ये झूठा लांछन लगाया।
अब तेरे मुंह से ये सच्चाई उगलवाएंगे कि किसके कहने पे तूने ये काम किया है। देना होगा तुझे।
ठहरो, पकड़ लो इसे।
महाराज, कृपया कर इसे जीवन दान दें। इसके मन में पश्चाताप है।
मैंने इसे क्षमा किया।
आप बुद्ध हैं, महान आत्मा, पर इसने मगध के माननीय अतिथि का अपमान किया है। मुझे राजधर्म का पालन करना होगा। मेरा अंदेशा सही था, ये इस तरह का छल केवल कुमार देवदत्त ही कर सकता है।
मुझे पता नहीं था कि
तुम्हें तो कभी कुछ पता ही नहीं होता। जब तुम क्रोधित होते हो तो मति मारी जाती है तुम्हारी। अब देखो, उस दिन क्रोधित हो तुमने हमारी मैत्री को ठुकराया था, किंतु आज इसे बंदी बना हमने अपनी मैत्री को निभाया है।
स्त्री को इस तरह कारावास में जीवित रखने का कारण?
हमारा करुणा से भरा हृदय कुमार देवदत्त, इसे बंदी न बनाते तो ये बुद्ध के चरणों में गिर इस कुकर्म के लिए उकसाने वाले का नाम बता देती। तुम्हें संघ से बाहर फेंक दिया जाता और फिर कुमार देवदत्त तुम घर के रहते न घाट के।
अजातशत्रु, तुम तुम बुद्ध को मारने के बारे में कोई योजना बताने वाले थे।
अब करीना बुद्धिमानों वाली बात, अब आए ना सही मार्ग पर।
मित्र, मेरा एक कार्य कर दो, इस स्त्री को मुक्त कर दो।
सही समय और सही अवसर देखे बिना अजात शत्रु कभी कुछ नहीं करता। और अब तो अजात शत्रु के हाथ में ये दो धारी तलवार आई है। इसका कैसे और कब उपयोग करना है ये तो आने वाला समय ही बताएगा।
आरंभ हो गई निर्वाण प्रथा, सुनो सुनो ये बुद्ध
आत्ममुक्ति के तीन चरण हैं, शीलाचार, ध्यान और ज्ञान। शीलों का आचरण करने से ध्यान साधना बढ़ती है। ध्यान साधना से ज्ञान का उदय होता है, जिससे शीलों का गहन आचरण संभव होता है। इससे हम लोभ, क्रोध और अज्ञान से मुक्त होकर आत्ममुक्ति, शांति और आनंद की प्राप्ति कर सकते हैं।
रोजप्रमाणे दैनिक बहुजन सौरभचा आज आढावा घेऊया. बुधवार अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस. आज अनेक ऑफिसेस बंद आहेत, महालक्ष्म्या बसणार आहेत, त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये हा मोठा एक सण होता, सण आहे आणि अनेक ठिकाणी आज महालक्ष्मीचं जेवण असते. आज बघूया महत्वाचे आजच्या हेडलाईन्स आहेत. हिंदू विश्व विश्व हिंदू परिषदेच्या बैठकीला सर्वोच्च न्यायालय व उच्च न्यायालयाच्या तीस निवृत्त न्यायाधीशाची उपस्थिती लावलेली आहे. अशा रीतीने तिथे मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळे विषय त्यांनी चर्चा केली. हे निश्चितच खेदजनक आहे. याचा जेवढी निंदा केली तेवढी कमी आहे. कमीत कमी ज्युडिशियरीच्या लोकांनी मात्र विश्व हिंदू परिषद आणि अशा ज्या संस्था आहे जे एका धर्माचं प्रोत्साहन करतात त्याच्यात जाऊ नये. वंदे भारतचे इंजिन फेल, अखेर मालगाडीच्या इंजिन वापरून नेली ट्रेन. एक बडोद्याकडे जाणारी मुंबईवरून एक ट्रेन, तिचं इंजिन फेल झालं आणि त्याच्यानंतर मग मालगाडीच्या ट्रेननी त्याला ओढण्यात आलेलं आहे. विनेश फोगटची शनिवारपासून प्रवासाला सुरुवात झालेली आहे. त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये चंदीगडच्या राजकारणामध्ये ते सक्रिय झाले असून संपूर्ण स्टेट फिरतायत चंदीगड आणि निश्चितच यावेळेस बीजेपीला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. अमेरिका मंदीच्या गर्देत माधवीपुरी बुच काँग्रेसच्या नव्या आरोपाचे आरोपाने खळबळ झालेली आहे. अनेक तिथे अडाणी अंबानीच्या याच्यामध्ये मोठमोठ्या इंडस्ट्रीमध्ये तिचा सहभाग असण्याचे अनेक दाखले त्यांनी दाखवलेले आहेत. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये ते यांचा हा जो वार आहे तो निश्चित आज न उद्या तिच्यावरती तिला स्टेप डाऊन करेल, खाली खेचण्यात येईल. मराठा सरकार सरकार मराठा समाजाला आरक्षण देण्याचा सकारात्मक एकनाथ शिंदे म्हणतायत मुख्यमंत्री की आता सध्या आम्ही हे आहोत, आता इलेक्शन झालं की सर्वच्या सर्व ते विसरतील. मणिपुरात संचारबंदी लागू झालेली आहे. अनेक ठिकाणी तिथे आज बीजेपीची सरकार असून ज्या अवस्थेमध्ये मणिपूर जात आहे त्याच्यामुळे निश्चितच एक खेदाची बाब आहे. आज लघुवाद स्मॉल कॉज कोर्टात न्यायालयात अनुवादक वादकाला पंचवीस लाखाची लाच स्वीकारताना अटक करण्यात आलेली आहे. मुंबईची बातमी आहे. मुंबई पालिकेतील लिपिक पदासाठी अट रद्द करून नव्याने भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. मुंबईची बातमी आहे. गोंदियात गोंदियात मुसळधार पावसाचा कलह. मागच्या अनेक वर्षापासून मला वाटते बासष्ट वर्षाच्या नंतर त्यांनी रेकॉर्ड तोडला. काल सातत्यानं मुसळधार पावसामुळे तिथे पूर्ण जीवन अस्तव्यस्त होऊन गेलेलं होतं. आज स्मृती सौरभ, स्मृतिशेष ईशान नरेश मेश्राम यांचे चिरंजीव, दोन हजार चारला त्यांचा मृत्यू झाला अत्यंत कमी वयामध्ये, एटी नाईनचा बर्थ होता. आणि ते आमच्या दैनिक बहुजन सौरभचं जे नाव आहे सौरभ त्यांच्या मुलाच्याच नावावरती आज आम्ही ठेवलेले आहे. ते आमचे फार मोठे हितचिंतक होते, त्यांची त्यांच्याच पुढाकारामुळे दैनिक बहुजन सौरभ सुरू झालेलं आहे. आज पाच चार वरती बघूया, अनिसने राज्यस्तरीय आधारस्तंभ पुरस्कार जाहीर केलेले आहे आणि त्याच्यामध्ये आमचे अनेक लोक बहुजन सौरभ सोबत जुळलेले लोक आहेत, त्याच्यासोबत आहेत. सदनी सदतीस बोधी पक्षीय धर्म विषयावर प्रवचनमाला नागपूर येथे सुरू झालेली आहे. जगाच्या शांती शांतीकरिता धम्माच्या धम्माला अंगीकार करा, अशोक सरस्वती यांचं आवाहन. बहुजनांना बौद्ध धम्म ब्राह्मणी गुलामगिरी उचलून उचलू शकतो, प्राध्यापक डॉक्टर संघमित्रा मेश्राम. अत्यंत बरोबर आहे. आम्ही ज्या यूट्यूबमध्ये जे क्लिप दाखवत असतो बुद्धाचा, त्याच्याच वरती की ते हिंदू धर्म आणि या थोतांडवादाच्या वरती अत्यंत महत्त्वाचं असल्यामुळे त्या सर्व व्हिडिओची गरज आहे तुम्हा सर्व लोकांना. आज त्याच्याच खाली बहुजन हिताय संघाची तीनशे पंच्याऐंशी साप्ताहिक सभा, संताग्राम फाउंडे संतागार फाउंडेशन नागपूरतर्फे तेजस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार, नागपूरची बातमी आहे. समता सैनिक दलाचे दोन हजार सैनिक देणार सेवा, नागपूरची बातमी आहे. आज बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे जन्मशताब्दी महोत्सव समितीची आज बैठक आहे. दीक्षाभूमी दक्षता समिती धम्म उपासिकाच्या संघ संघर्षाला मिळेल यश, अत्यंत महत्वाची बाब आहे नागपूरची. प्राणीशास्त्र विषयातील विद्यार्थी जागतिक क्षमतेचे झाले पाहिजे, डॉक्टर शरजू घोनमोडे यांचं आवाहन की तुम्ही लोकांनी जागतिक लेवलवरती तुमचं कर्तृत्व दाखवता आलं पाहिजे. सरकारने वक्फ दुरुस्ती विधेयक मागे का घेतले, मागे घ्यावे, अशा पद्धतीची काय घटना झाली आणि त्याच्यामध्ये काय गोमी होत्या याच्यावरती आजचा लेख आहे. चला आपला बहुजन सौरभ बलशाली करूया, याच्यावरती तुम्हा सर्व लोकांना विनंती आहे की ज्या ज्या कोणाकडे जर बहुजन सौरभ येत नसेल तर तुम्ही हॉकर्सला सांगा आणि ताबडतोब दैनिक बहुजन सौरभ आपल्या घरी लावून घ्या. आजचा अग्रलेख अत्यंत महत्त्वाचा आहे. राजकारणाकडे दुर्लक्ष करून कसे चालेल? आमचे लोक अनेकदा दश दुष्काळ याच्यावरती लक्ष देत नाही. अनेक लोक एटी नाईन्टी पर्सेंट लोक आज आमचे आज काँग्रेसच्या विचारधारेसोबत आहेत आणि असायलाही पाहिजे, कारण तीच एक आहे की जी आज आर एस एस बीजेपीला उत्तर देणारे आणि त्याला कंट्रोल करणारे आहे. तुम्ही सर्व लोकांनी बी बी जे पी पाहिले, बी एस पी पाहिली आणि प्रकाश आंबेडकरही पाहिले आणि बाकीच्या सर्वच्या सर्व काय करतायत तेही सर्व माहिती आहे. त्याच्यामुळे आमच्या विचाराला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराशी संबंधित असणारे एकमेव काँग्रेस आहे. त्याच्यासाठी जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणामध्ये काँग्रेसमध्ये समाविष्ट व्हावं, त्यांच्या ऍक्टिव्हिटीजमध्ये राहावं, जेणेकरून आपण आपली आपलं जे ध्येय आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं ध्येय हे पूर्ण होईल. खरगे तिथे बुद्धिस्ट आहेत आणि ते सातत्यानं प्रयत्न करत आहेत. म्हणून मला असं वाटते, दैनिक माझा व्यक्तिगत मत आहे की दैनिक बहुजन सौरभचे जेवढे वाचक असाल आणि आंबेडकराईट लोक असतील तर त्यांनी जास्तीत जास्त काँग्रेससोबत जुडून आपल्याला जेवढं काही मिळत असेल त्याचा आपण आपल्या पदरी पाडून घ्यावं. वेगवेगळ्या कोणाला कमिट्या असतात त्याच्यामध्ये डायरेक्टली इनडायरेक्टली तुम्ही सहभागी झालं पाहिजे. आज गणपतीचं रहस्य याच्यावरती श्रीराम बनसोड यांचा लेख, त्याच्याच खाली उपवर्गीकरण एक षडयंत्र म्हणून आज आमचे प्राध्यापक भाऊ वासनिक आहेत. आता ते पेशाने जरी वकील नसले तरी एक प्राचार्य आहे, अनेक ठिकाणी आपापले तारे तोडत असतात. त्याच्यामुळे मला असं वाटते की जे ऑथॉरिटी आहे त्यांनी कालच मिर्झा सरांनी त्याच्यावरती आपला लेख दिला, त्याला जर वाचल्याच्या नंतर निश्चितच लोकांनी थांबावं, उगीचच काहीतरी बोलण्यात काही मतलब नाही आहे. जगावेगळा सागर घोडा याच्यावरती एक छोटीशी कहाणी डॉक्टर सुकेशिनी बोरकरीची आहे. वृद्ध काळातील पश्चाताप, अनेक लोक वृद्ध असताना ज्या ज्या काही चुका केलेल्या असतात त्यांनी आयुष्यभर त्याच्यावरती ते पश्चाताप करतात. त्याच्यासाठी बुद्धांनी जे जे अष्टांगिक मार्ग, पंचशिलेचा मार्ग जो सांगितलेला आहे तो त्याचा अनुकरण करेल, तो वृद्ध वृद्ध काळातही पश्चाताप करणार नाही, अशा पद्धतीचा आज लेख आहे. आज बघूया पान तीन वरती माणूस कधी घडणार, हा शैलेश गायकवाड यांचा एक लेख अत्यंत महत्वाचा आहे. आजचं टायटल आहे आकाशातील ग्रह तारे जर माझे भविष्य ठरवत असतील तर माझ्या मेंदूचा आणि माझ्या मनगटाचा काय उपयोग आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. भाजप म्हणजे भ्रष्टाचार, हेमंत काले यांचा हा लेख, अनेक गोष्टीचा त्यांनी आढावा घेऊन भाजप कसा भ्रष्टाचारी पक्ष असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. ज्ञानबाची मेघ याच्यावरती एक अत्यंत चांगला लेख आहे रमेश गजबे याचा, हा मराठा आरक्षणाच्या संबंधात ते लिहित आहेत. आज त्याच्याच खाली आरक्षणाचे विभाजन व क्रिमिलेअर याच्यावरती बी जी वाघ यांचा लेख आहे, वाचा, सर्वांचे मतं समजून घ्या, समजू द्या आणि आम्ही कोणाला बंधन नाही. जे जे कोणी छापत असतील चुकीचे छापो, बरोबर छापो, तुम्हीच लोकांनी त्यांचा मोबाईल नंबर असतो, त्यांच्याशी संपर्क साधा आणि तुम्ही या, या मिशनमध्ये सहभागी व्हा. एवढंच बोलतो आणि आपण भेटूया उद्या. तोपर्यंत जय भीम.